ठाणे उपशहर प्रमुख आणि परिवहन समितीचे सदस्य जयप्रकाश कोटवानी यांचा वाढदिवस काल उत्साहात संपन्न झाला. श्री प्रकाश कोटवानी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नी लता शिंदे, श्री नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, शिवसेना शहरप्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक भरत चव्हाण, माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, त्याचप्रमाणे इतरही मान्यवर यावेळेस उपस्थित होते. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.